नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फेण्या बनवणार आहोत, तर मग चला आपण सुरुवात करूया. मी इथे एक किलो रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. या फेण्यांसाठी ना, तांदळाच्या फेण्यांसाठी ना रेशनिंगचे तांदूळ किंवा जयाचे तांदूळच वापरतात, म्हणजे जाड्याचे आणि जुने वापरतात तांदूळ. तर मी इथे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत, हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी आता एक दोन तीन पाण्यात स्वच्छ हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे असं पाणी ठेवून तीन दिवस ठेवायचे असेच, आणि तीन दिवस ना दुस आज आपण सकाळी हे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत पाण्यातच, असेच भिजत ठेवायचे आहेत. आता आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी हे फक्त पाणी बदलायचं आहे, दुसरं नवीन पाणी टाकायचं आहे आणि तसंच झाकून ठेवायचं आहे. असं आपल्याला तीन दिवस ठे करायचं आहे. हे पहा, आता तीन दिवस झालेले आहेत, हा तिसरा दिवस आहे. मी दोन दिवस सतत पाणी बदललं, आता हा तिसरा दिवस आहे. आता आपण पाणी बदलायचं आहे आणि साधारण हे तांदूळ धुवायचे, कारण आता तीन दिवस आपण हे तांदूळ चांगले कुजत ठेवलेले, त्याच्यामुळे चोळायचे नाही आहेत आपल्याला. हे असे फक्त पाणी टाकून, दुसरं पाणी टाकून धुवून घ्यायचे आणि आपल्याला आज हे उप उपसवून सुकत लावायचे आहेत उन्हामध्ये. आता मी हे ता पाणी काढून दुसऱ्या पाण्यात धुवून घेणार आहे. हे पहा, मी आता हे तांदूळ एका चाळणीमध्ये उपसवून घेतलेले आहेत. आता यातलं पाणी निथळलं ना की मी उन्हात सुकत लावणार आहे. हे पहा, हे आता मी तांदूळ चांगले सुकवून घेतलेले आहेत, हे चांगले सुकलेले आहेत. आता आपल्याला हे दळून आणायचे आहेत. आता मी पीठ हे चांगलं दळून आणलेलं आहे आणि आता चाळून पण घेतलेलं आहे. आता आपल्याला त्यातलं थोडं पीठ घेऊन मळून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी त्यातलं एक कप पीठ घेतलेलं आहे. आपल्याला जसं हवं आहे ना त्याप्रमाणे घ्यायचं आहे, एकदाच पीठ नाही मळून घ्यायचं. आता आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदाच पण नाही टाकायचं, कारण आपल्याला हे एकदम जाड पण नाही करायचं आणि पातळ पण नाही करायचं, मीडियम असं स्लरी करायची आहे.
हे पहा, हे थोडं जाड आहे, आणखीन थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे पहा, आपल्याला याप्रमाणे बॅटर पाहिजे, एकदम जाड पण नाही आहे आणि एकदम पातळ पण नाही आहे. आता आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकायचं आपल्याला त्यामध्ये चवीप्रमाणे. त्यानंतर हे पहा, मी ते तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, हे पण टाकायचे आहेत. हे दिसायला छान दिसत आपल्या फेण्यांमध्ये. हे पहा, असं याप्रमाणे. आता आपल्याला याचे दोन पार्ट करायचे आहेत. आता हे पहा, मी फूड कलर इथे घेतलेला आहे, तो आपल्याला टाकायचा आहे. मी इथे लाल कलर घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये येलो कलर टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. कलर टाकलात ना की मस्त कलरफुल अशा फेण्या आपल्या तयार होतात, दिसतात पण मस्त. आणि तीळ टाकल्यामुळे ना मस्त दिसतात ह्या फेण्या. तीळ टाकणं एकदम ऑप्शनल आहे. तर हा लाल कलर पण मिक्स करून घेऊया. या फेण्या ना खूप मस्त लागतात, अलिबागच्या फेमस फेण्या आहेत या. हे पहा, मी एक साईडला इथे गरम पाणी करत ठेवलेलं आहे, कारण आपल्याला वाफून करायच्यात या फेण्या. आता हे पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता आपण फेण्या बनवायला घेणार आहोत. आता आपल्याला ताट चांगलं पुसून घ्यायचं आहे आणि त्यावर हे बॅटर एक चमचा टाकायचं आहे आपल्याला फक्त, कारण या फेण्या ना पातळ असतात. आणि हे ताट असं फिरवायचं.
सावकाश सावकाश असं गोल अशी होई परत फिरवायचं. ही पहा, आता आपण इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यावर हा ताट असा, हा पहा, हा ताट आहे ना तो असा ठेवायचा. गॅस आपल्याला फास्ट ठेवायचा आहे आणि एक दोन मिनिट फक्त ठेवायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे. आता हे पहा, आपली ती दुसरी फेण, एक फेणी होते तोपर्यंत आपल्याला ही दुसरी फेणी तयार करून ठेवायची आहे. असंच एक चमचा पीठ टाकून हे असं ताट गोल फिरवायचं. आणि आता या टोपात ठेवलेली आहे ना, हा ताट ठेवलेला आहे ना, तो काढायचा आहे. एक दोन मिनिट झालेले आहेत आणि हा ताट ठेवायचा. आणि हे पहा, इथे आता मी इथे परातीत पाणी घेतलेलं आहे, त्या परातीमध्ये हा ताट ठेवायचा आहे असं याप्रमाणे. आता आपल्याला ही फेणी काढून घ्यायची आहे. कशी काढायची ते मी तुम्हाला दाखवते. मी इथे अगरबत्तीची काडी घेतलेली आहे पातळ, ती पातळ अशी काडी घ्यायची आपल्याला आणि अशी फिरवायची आहे. हे पास याप्रमाणे. आणि आता अलगद काढून घ्यायची. हे पहा याप्रमाणे. हे पहा, ही अशी ताटावर ठेवायची आहे आणि एक चार पाच झाल्या की मग आपण एकदम सुकत लावायला जाऊ. हा ताट पुसून घेतलेला आहे कारण आपण पाण्यात ठेवतो. आता पुन्हा एकदा आपण अशीच टाकणार आहोत. असं ताट गोल फिरवायचं आहे आपल्याला. इथे दोन मिनिट झालेली आहेत. आता आपल्याला हा ताट काढायचा आहे, हा ताट ठेवायचा आहे आणि हा पहा, आता हा ताट आपल्याला या परातीत टाकायचा आहे. हे परातीतलं पाणी थंड आहे, थंड पाणी घ्यायचं आहे आपल्याला नॉर्मल. आता आपल्याला ही फेणी काढून घ्यायची आहे. आपल्याला काडी एकदम पातळ घ्यायची आहे. हे पहा, आता हे पहा, ही सहज निघते, फाटत वगैरे नाही. हे पहा, ही आता काढलीत आपण. आता ही या ताटावर अशी ठेवायची आहे.
हे पहा, आता मी सुकत लावण्यासाठी प्लास्टिकचा कागद ला घेतलेला आहे. आपल्याला ना या फेण्या प्लास्टिकच्या कागदवर सुकत लावायच्या आहेत, कारण आपण कापडावर लावल्या ना तर त्या चिकटतात, निघत नाही. त्याच्यामुळे प्लास्टिकच्या कागदवर आपल्याला सुकत लावायचे आहेत. हे पहा, हे आता साधारण सुकलेली आहे. आता आपल्याला या पलटी करायची आहे. ह्या पहा, ह्या अशा सहज निघतात कापडावर, प्लास्टिकच्या कापडावर टाकलेत ना तर सहज निघते. आणि अलगद करायचे काढायचे आहेत या, कारण या पातळ आहेत ना त्याच्यामुळे तुटू शकतात. हे पहा, असं याप्रमाणे आता या सगळ्या जेवढ्या निघतील ना तेवढ्या आपल्याला पलटी करून घ्यायची. या पहा, मी आता ह्या उन्हात सुकून घेतलेल्या आहेत, चांगल्या सुकलेल्या आहेत या फेण्या, मस्त झालेल्या आहेत. ह्या पहा, एकदम पातळ अशा, आणि त्यावर तीळ टाकलेत ना आपण त्याच्यामुळे तर मस्त दिसतात या फेण्या. आणि कलर टाकल्यामुळे पण मस्त कलरफुल झालेल्या आहेत या फेण्या. आता या चांगल्या सुकलेल्या आहेत. आता आपण या तळून घेणार आहोत. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, आता आपण फेणी टाकायची आहे. हे पहा, आपली फेणी मस्त फुगते आणि अशी डबल होते, मस्त कुरकुरीत अशी ही फेणी होते आपली. हे पहा, कशी मस्त फेणी फुगते आपली, डबल होते आणि आणि ही ना फेणी मस्त कुरकुरीत लागते. अशाच आता आपण सर्व तळून घेणार आहोत. आपल्या फेण्या मस्त तयार झालेल्या आहेत, कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.